मी असं मानतो, मी जी तत्व गेली तेहतीस वर्ष पत्रकारितेमध्ये अंगीकारली किंवा बाळगली किंवा पुढे चालवण्याचा प्रयत्न केला, तो माझ्या पूर्वसुरींनी माझ्याकडे सोपवलेला, माझ्यासारख्या पत्रकारांकडे सोपवलेला एक वारसा होता. त्या वारशाचा हा सन्मान आहे. मी असं मानतो, माझा माझा मला दिलेला पुरस्कार म्हणजे मी जी तत्व मानतो त्यांना दिलेला पुरस्कार आहे. हा व्यक्तीचा गौरव नाही. तुम्ही मला ही संधी दिलीत आणि माझे विचार मांडायला दिलेत, याबद्दल शेवटी मी तुम्हाला तुमचे आभार मानतो. या पुरस्कारातली सगळ्यात महत्वाची गोष्ट होती म्हणजे या पुरस्काराबरोबर ट्रॉफी होती आणि एक चेकही होता. एक लाख रुपयाचा पुरस्कार, बरोबर आहे ना? म्हणजे मी पाकिट उघडलं नाही, पण एक लाख रुपयाचा चेक त्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलं. माझ्यावरचा संस्कार हा आहे, समाजाने दिलेलं धन समाजाकडे परत जायला पाहिजे. मी याच कार्यक्रमामध्ये माझ्या भाषणाच्या शेवटी अशी घोषणा करतो की हे जे पुरस्काराचे एक लाख रुपये बीड जिल्हा पत्रकार संघाने मला दिले, ते सिंधुताई सपकाळ जे अनाथ मुलांसाठी संस्था चालवतात त्यांना मी देऊन टाकतो. धन्यवाद.